नमस्कार मित्रांनो, मी आहे मयुरी आणि आज आपण पाहणार आहोत की एक खूप महत्त्वाची माहिती. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी टीची जी एक्झाम आहे दोन हजार पंचवीसची, ती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. आणि याचा कारवाईचा टप्पा जो असा आहे की ऑनलाईन आवेदनपत्राची परीक्षा शुल्क जे आहे तो भरण्याचा कालावधी हा पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते तीन दहा दोन हजार पंचवीस आहे. म्हणजे आपल्याला ह्या सप्टेंबर महिन्यामध्ये पंधरा तारखेपासून आपल्याला आवेदनपत्र ऑनलाईन फॉर्म भरायला सुरुवात होईल पंधरापासून ते तीन तारखेपर्यंत. आणि प्रवेशपत्राची जी ऑनलाईन प्रिंट आहे ती आपल्याला काढून मिळेल दहा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबरच्या दरम्यानमध्ये आपण ही प्रिंट काढून घेऊ शकता. आणि शिक्षक पात्रता परीक्षा यामध्ये पेपर दोन असणार आहेत, पेपर एक आणि पेपर दोन. पेपर एक आणि दोन हे एकाच दिवशी होणार आहेत, परंतु यांचा टायमिंग जो आहे तो वेगवेगळ्या प्रकारे असणार आहे. पेपर एकचा टायमिंग जो आहे तो आहे साडेदहा ते दुपारी एकपर्यंत आणि पेपर दोनचा जो टायमिंग आहे ते दुपारी अडीच ते चारपर्यंत. तर विद्यार्थी मित्रांनो, तर ही जाहिरात आलेली आहे, तर सर्वांनी परीक्षेच्या तयारीला लागा आणि सर्वांना शुभेच्छा.